नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरासह तालुक्यात बोगस डॉक्टरांच्या उपचाराने पशुधन धोक्यात, प्रशासनाकडून कारवाई शून्य, शेतकऱ्यांकडून आर्थिक लूट. लसीकरणाचे बुमरँग अंगलट येऊ नये म्हणून जत ल पशुवैद्यकीय दवाखान्यातील डॉक्टरांनी रजा काढून पलायन केल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. जत शहरासह तालुक्यात पशुधनावर उपचार करणाऱ्या बोगस डॉक्टरांची संख्या वाढली आहे. प्रशासनाने तातडीने तपास करून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. शहर व तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या पशुधनांवर निदान करताना यांच्याकडून चुकीचे औषधोपचार करण्यात येत असल्याने पशुधन धोक्यात आले. अनेक गावांमध्ये बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट आहे. डॉक्टर असल्याचे सांगून जनावरांवर उपचार करताना शेतकऱ्यांकडून पैशांची लूटमार करण्यात येत आहे. याबाबत पशुसंवर्धन विभागाकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे पशुधन धोक्यात आलंय. म्हैसाळच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय असल्यामुळे जनावरांसाठी वैरण मिळत आहे. दररोज हजारो लिटर दूध विक्रीला जाते. दुधाचे उत्पादन जास्त असल्यामुळे दूध संकलन केंद्र आहे. जिल्हा परिषद अंतर्गत ठिकठिकाणी पशुधन दवाखाने आहेत. दुधात वाढ व्हावी म्हणून प्रशासनाकडून विविध योजना राबवल्या जातात. याचाच फायदा घेत बोगस डॉक्टरांमध्ये वाढ झाली आहे. घरावर, वाहनांवर नावासमोर डॉक्टरांचे चिन्ह लावून जनतेची दिशाभूल करण्यात येत आहे. काही शासकीय दवाखान्यातील पशुवैद्यकीय डॉक्टर दवाखान्यात राहत नाहीत. पशुपालक इथे उपचाराकरता जनावरे नेतात, मात्र तिथे डॉक्टर नसल्याने परतावे लागते. परिणामी या परिसरातील शेतकऱ्यांना बोगस डॉक्टरांकडून जनावरांवर उपचार करून घ्यावं लागत आहे. जिल्हा प्रशासनाने बोगस पशुवैद्यकीय डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. चुकीच्या उपचाराने अनेक जनावरे दगावली आहेत, मात्र शासकीय यंत्रणा कारवाई करण्यास धजावत नाही. तोंडखुरी पायखुरीने जनावर त्रस्त आहेत, मात्र येथील डॉक्टरांचे दुर्लक्ष झालंय. शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत लसीकरण सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे, परंतु प्रत्यक्षात स्थिती वेगळीच पाहायला मिळत आहे. शासकीय दवाखान्यातील डॉक्टर खाजगी व्यवसाय करण्यात गुंग आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. यावर नियंत्रण आणता यावे यासाठी शिबिर घेण्याची गरज आहे. जत शहरासह तालुक्यात बोगस डॉक्टरांची संख्या वाढली. जनावरांना चुकीचे उपचार देऊन शेतकऱ्यांची आर्थिक लूटमार होत आहे. कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच शासकीय जनावरांच्या दवाखान्यात लसीकरणाकडे डॉक्टर कर्मचारी वर्ग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. लसीकरणाचे बुमरँग अंगलट येऊ नये म्हणून जत ल पशुवैद्यकीय दवाखान्यातील डॉक्टरांनी रजा काढून पलायन केल्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.